हा आपला pH liquid आहे, जे पाण्याचं pH दाखवण्याचं काम करतं. मानवी बॉडीला किती pHचं पाणी पिलं पाहिजे हे दाखवण्याचं हे काम करतं. तर हे ॲक्वागार्डचं ROचं पाणी आहे, त्यात मी हे लिक्विड टाकते 4 थेंब आणि ह्याच्यात पण मी अल्कलाईन वॉटरमध्ये पण टाकते 4 थेंब. डिस्टन्स दिसेल तुम्हाला समोर. बघा ROचं पाण्याचा कलर काय होतोय आणि हे अल्कलाईनचा कलर काय झाला. तर इथं तुम्हाला दिसेल हा चार्ट आहे, हा गुगलवर पण निघतोय. तर आत्ताचा हा ROचा जे पाण्याचा कलर झाला आहे तो हा ग्रीन झाला आहे, बरोबर. ग्रीन म्हणजे टोटल ॲसिडिक वॉटर आहे, जे सांध्यांवर अटॅक करतं, ॲसिडिटी वाढवतं, पचनाचा त्रास होतो, मूळव्याधाचा त्रास होतो. आणि आपलं हे अल्कलाईन वॉटर आहे, हे बघा याचा कलर पर्पल झाला आहे. पर्पल म्हणजे कसं की जे काही शरीरात पाहिजे ते मिनरल्स वगैरे सगळं ह्यात ॲड केलेलं आहे, जे मानवी बॉडीसाठी खरंच गरजेचं आहे. आता हे दुसरं आहे आपलं, आपण जे खाण्यात वापरतो ते जिरे. बघा जिरे आहेत आपले, हे जिरे आता मी आरोच्या पाण्यामध्ये पण टाकते आणि अल्कलाईन वॉटरमध्ये पण टाकते. तर डिस्टन्स तुम्हाला समोरच दिसेल. बघा डिस्टन्स फरक काय आहे. तर हे पूर्ण याच्यामध्ये अर्क उतरला आहे जिऱ्याचा, पूर्ण येलो पाणी झालं आहे. म्हणजे जे काय आपल्या जेवणात आपण जे जेवण बनवतो किंवा जे खातोय ते पूर्ण टोटल पचवण्याचं काम आपलं अल्कलाईन वॉटर करतं. त्याच्यामध्ये जे काही असतील ते घटक पूर्ण डिझॉल्व करण्याचं हे काम करतं. आता दुसरं आहे आपल्याकडं हळद, ही सुद्धा आपण घरात रोज वापरतो, ती घरातली हळद आहे, त्याचा पण मी तुम्हाला दाखवते. मी ह्याच्यात पण थोडं पाण्यामध्ये आणि आपल्या वॉटरमध्ये पण. बघा ह्याच्यामध्ये पण डिस्टन्स काय आहे. अल्कलाईन वॉटरचा कलर पूर्ण रेड झाला आहे, म्हणजे ऑरेंज कलर झाला आहे आणि आरोच्या पाण्याचा आहे असं आहे. हे काय झालंय तर आपण जेव्हा ओली हळद बघितली असेल तुम्ही तर त्याचा कलर हा असतो, पिवळा नसतो, ओलसर लालसर असा हळदीचा कलर असतो. म्हणजे ह्याच्यामध्ये जे हळद बनवताना जे काही केमिकल वापरलं होतं, जे काही प्रक्रिया केली होती ते पूर्ण ऑब्झर्व करण्याचं हे काम करतं. पण हे आरोचं पूर्ण डिस्टिल वॉटर म्हणजे ॲसिडिक वॉटर असल्यामुळे ह्याच्यावर हळदीचा आणि हळदीवरती पाण्याचा काही परिणाम झालेला नाही. आणि मी लास्ट एक तुम्हाला दाखवते, हे बिटाडीन आहे, जखमेवरती टाकायचं औषध. म्हणजे हे मेडिकलमध्येच मिळतं, डॉक्टर हे जखम धुण्यासाठी यूज करतात, हे असलं केमिकल आहे. तर हे तुम्हाला दाखवते, मी ह्यात 3 ड्रॉप टाकते आरोच्या पाण्यामध्ये आणि मी अल्कलाईन वॉटरमध्ये पण 3च ड्रॉप टाकते.
बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल. जाणवतोय काय? ह्याच्यामध्ये फक्त ते केमिकल मिक्स झालं आहे, पण ह्याच्यामध्ये त्या केमिकल पूर्ण ऑब्झर्व केलं आहे. म्हणजे जे आपण खातोय किंवा जे काय आपल्या शरीरात टॉक्झिन जाते, फॉर एक्झाम्पल आपण मेडिकलमधनं डोकं दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, काही जे औषधं आणतो ते जे आपलं खाण्यात येतं ते पूर्ण शरीरात साचलं जातं टॉक्झिन, आणि त्याच्यामुळं किडनी फेल होणं किंवा हार्ट अटॅक येणं, जे काही प्रॉब्लेम होतात ते आपल्या शरीरातलं टॉक्झिन बाहेर जात नाही. पण आपलं हे अल्कलाईन वॉटर असं आहे की जे काही केमिकल असेल ते पूर्ण आपल्या शरीरातून काढून टाकायचं आणि आपली पूर्ण बॉडी डिटॉक्स करण्याचं हे काम करतं. Thank you.